आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi.
बदलापूरच्या शिरगाव एम I D सीत कल्याण कर्जत राज्य महामार्गाची मोठमोठ्या खड्ड्यांनी अक्षरशः चाळण झाली. फायर ब्रिगेड आणि सी एन जी पंपासमोरील रस्त्याला तर अक्षरशः तळ्याचं स्वरूप आलंय. त्यामुळे या रस्त्याची जबाबदारी असलेल्या एम I D सीच्या कारभारावर नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. एम I D सीच्या अखत्यारीत असलेल्या या रस्त्याची प्रत्येक पावसाळ्यात हीच अवस्था होते. मात्र एकीकडे कोट्यवधी रुपये खर्चून अंतर्गत रस्त्याचं काँक्रिटीकरण करणाऱ्याला प्राधान्य देणाऱ्या एम I D C अधिकाऱ्यांना या राज्य महामार्गाची दुरावस्था कशी दिसत नाही, असा सवाल उपस्थित झालाय. या रस्त्यापासून हाकेच्या अंतरावर एम I D सीचं कार्यालय असूनही अधिकारी या रस्त्याकडे लक्ष देत नसल्याचं पाहायला मिळतंय. पावसाळ्यापूर्वी या रस्त्यावरील खड्डे बुजवणं अपेक्षित होतं. या रस्त्यालगत गटारं नसल्यामुळे पावसाचं पाणी रस्त्यावरच साचून तळ्याचे स्वरूप येतं. त्यावरही गेल्या अनेक वर्षात कोणतीही उपाययोजना करण्यात आलेली नाही. एम I D सीच्या या भोंगळ कारभारामुळे या ठिकाणी एखादा मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे या रस्त्याची तत्काळ डागडुजी करण्यात यावी, अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
Nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.